UttreshwarPeth वासियांकडून आपले आराध्य दैवत काळभैरव योगेश्वरी देवस्थानच्या वतीने गुरुवारी काळभैरव उत्सव साजरा करण्यात आला. या उत्सवाअंतर्गत रात्री काळभैरव पालखीची नगरप्रदक्षिणा काढण्यात आली. 3 तास सुरू असलेल्या नगरप्रदक्षिणेत 2000वर भाविक सहभागी होते. त्यांनी गुलालाची उधळण आणि काळभैरवाच्या नावानं चांगभलच्या अखंड गजरात नगरप्रदक्षिणा मार्ग भक्तिमय केला. उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम मंडळासमोरील मंदिरामधील काळभैरव योगेश्वरी यांच्या मूर्तींना पुजारी युवराज भोसले यांनी अभिषेक करून उत्सवाला सुरुवात केली. दिवसभरात अनेक भाविकांनी काळभैरव देवस्थानला नैवेद्य अर्पण केला. दुपारी रथामध्ये विराजमान काळभैरव अशा स्वरूपात पूजा बांधली. रात्री काळभैरव योगेश्वरी देवस्थान आणि काळभैरव भक्त मंडळातर्फे काळभैरव पालखीची नगर प्रदक्षिणा आयोजित केली होती. पालखीत काळभैरव आणि योगेश्वरी देवीचे टाक विराजमान केले होते. या पालखीचे पूजन माजी नगरसेवक प्रकाश गवंडी, प्रतापसिंह जाधव, तानाजी अतिग्रे, नाना सुर्वे आणि रणजित खांडेकर यांच्या हस्ते करण्यात आले.